श्री गणेशाचा ज्ञानयज्ञ. दा. कृ. सोमण यांचं लेखन आणि स्मिहा पाटोळे हिचं सादरीकरण.
नमस्कार. पर्यावरणपूरक गणेशोत्सव, इको फ्रेंडली गणेशोत्सव, ग्रीन Ganesh हे शब्द हल्ली आपण ऐकतो. त्याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगते. पर्यावरणाला काही बाधा येईल अशी कोणती गोष्ट न करता गणेशोत्सव साजरा करणे यालाच पर्यावरणपूरक गणेशोत्सव म्हणतात. भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी पार्थिव Ganesh मूर्तीचे पूजन करण्यास सांगितले आहे. Ganesh मूर्ती ही मातीचीच पाहिजे. विसर्जन करताना ती सहज पाण्यात विरघळली पाहिजे. मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसची नको. तसेच Ganesh मूर्ती लहान आकाराची पाहिजे. मूर्तीचे विसर्जन कृत्रिम तलावात करावे. निर्माल्य खत निर्मितीसाठी वापरावे. जल प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. तसेच गणेशापुढील आरास मखर हे कागदाचे किंवा फुलांचे करायचे. थर्माकॉलचे असता कामा नये. आरती ओरडून म्हणता कामा नये. ध्वनिवर्धकाचा वापर हा संयमाने करावा. ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. लेझर प्रकाशामुळे दृष्टीला त्रास होतो, त्याचा वापर टाळायला हवा. डीजेच्या मोठ्या आवाजाने श्रवणदोष निर्माण होतो. लहान मुलांना, आजारी माणसांना खूप त्रास होतो. केमिकलच्या अगरबत्तीच्या धुरामुळे श्वसन विकार होतात. केमिकलची अगरबत्ती टाळावयास हवी. प्रसादासाठी दूषित भेसळयुक्त मेवा मिठाई वापरू नये. फळांचा, ताज्या पदार्थांचा वापर करावा. आपले सण उत्सव आपल्या आनंदासाठी आपण साजरे करीत असतो. निसर्गाची हानी होणार नाही यासाठी आपण जपले पाहिजे. आपण निसर्गाचे रक्षण केले तरच निसर्ग आपल्याला जपेल. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सन अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकजागृतीसाठी सार्वजनिक गणेशोत्सवाची पद्धत सुरू केली. आजही आरोग्य, स्वच्छता, लोकशिक्षण विषयक कार्यक्रम ठेवून गणेशोत्सव साजरे करायला हवे. GanpatiBappaMorya, मंगलमूर्ती मोरया.